कुणाला यंदा मतदान आहे अकलूज नगर परिषदेमध्ये?
मोहिते पाटील.
मोहिते पाटलाला का म्हणून मोहिते पाटलाला?
आमचं सगळं कार्य करतात.
तुमचं सगळं कार्य करतात.
हां.
विकास कामं केलीत का मोहिते पाटलांनी?
केले ती.
केले ती. बरोबर. किती वर्षापासून मतदान करताय तुम्ही?
जसं मतदान आहे तसं आम्ही त्यांनाच करतोय.
मोहिते पाटलांनाच?
हा.
आणि यंदा?
यंदा बी त्यांनाच.
बरं बरं. मोहिते पाटला विश्वास आहे तुमचा.
हा.
सध्याच्या निवडणुकीसंदर्भात
सध्या निवडणूक मोहिते पाटला जन मोहिते पाटलाच्या बाजूने केलं, कारण जनता त्यांच्या पाठीमागे आहे मोहिते पाटलाच्या. का तर आम्ही हक्काने तिकडे जाऊ शकतो मोहिते पाटलापाशी, आणि कारण ती विकास कामं चालू आहे सध्या.
करून दिले. म्हणजे जे जे सांगतील ती अडचण आम्ही समजा शीतल वहिनीला जरी फोन करून सांगितले की लेडीजची अशी अशी अडचण आहे, मग त्यांनी काय ती फोनवरती सॉल्व्ह करून देते आम्हाला.
म्हणजे कुठल्याही अडचणीला आपल्याला मोहिते पाटील उभा राहत आहेत.
हा, मोहिते पाटील उभा राहते.
अकलूज नगर परिषदेचा रणधुमाळी सुरू झालेली आहे. आपण आलेलो आहोत राऊतनगर या ठिकाणी. तर येथील अ, जनसामान्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत ते आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत आपलं नाव काय?
फिरोज रहमान शेख.
कसा कौल आहे यंदा अकलूजच्या नगर परिषद निवडणुकीचा?
बरं आहे की.
म्हणजे कुणाच्या बाजूनं कौल आहे काय?
मोहिते पाटील.
म्हणजे का मोहिते पाटीलच का?
कामं केलेत त्यांनी, गटरीची, रस्त्याची सगळी कामं केली, ती लाईट जिथलीच आहे त्या सगळं व्यवस्थित आहे, काय अडचण नाही.
हं. अजून काय व्हायला पाहिजे अकलूजमध्ये?
आता केलंही तर भरपूर आहे, अजून होईल तेवढं होईल, त्याला काय.
हं.
आणि चार माणसं घेऊन कोण बी जाईल, तिकीट द्या, हे द्या, ते द्या. ज्या ज्या मागं समाज मोठा आहे त्यालाच तिकीट द्यावं, कोणाला तिकीट देऊ नये.
नगराध्यक्षपदाचा उमेदवार कसा असावा?
ते व्यवस्थित असावं, सगळा
सर्वांना सर्वांना समजून.
समाजाच्या मनानं असावं. हां, सर्वांना समजून घेणारा, सर्वसामान्य माणसात राहणारा व्यवस्थित असावा. दोन तीन आहे तिथं आमच्या गल्लीत बी, जब्बार मुलाने आहे, असलम मुलाने आहे, हमीदभाई आहे, दोन तीन आहे ती मुस्लिम समाजाची, त्यातलं एखादा आपलं पाव ह्या अपेक्षा आहे, दुसरं काय नाही आमचं.
हं. नाही, नगराध्यक्षपद एस सीसाठी
नगाचे राखीव झा- झालेलं आहे.
हं?
आम्ही सुद्धा जाती समाज राखीव झालेलं आहे.
नगराध्यक्षपद राखीव आहे. आपले नगरसेवक होण्याचे तुमचे.
हां, आमचं काय नाही, कोणाला बी करू द्या.
हं. म्हणजे मोहिते पाटलाच्या.
मोहिते पाटील बाजू.
आपलं नाव काय सर?
अनिल साळुंके.
आपलं काय मत आहे सध्याच्या निवडणुकीसंदर्भात?
सध्या निवडणूक मोहिते पाटला जन मोहिते पाटलाच्या बाजूने केलं, कारण जनता त्यांच्या पाठीमागे आहे मोहिते पाटलाच्या. का तर आम्ही हक्काने तिकडे जाऊ शकतो मोहिते पाटलापाशी, आणि कारण ती विकास कामं चालू आहेत सध्या गावामध्ये. आणि पहिल्यापासून अकलूज म्हणलं की मोहिते पाटील ओळखतात. अकलूज म्हणलं की कुठं गेलं कुठलं गेलं काय म्हणतात, अकलूज म्हणलं मोहिते पाटील म्हणतात. त्यासाठी जनतेचा कोल मोहिते पाटलाच्या बाजूला आहे. ठीक आहे, आता थोडंफार चालू आहे सध्या बी जे पी म्हणा काय म्हणा, पण मला वाटत नाही त्यांचा त्यांना काय सीटनं काय एवढा सपोर्ट मिळेल अकलूजमधून, कारण की जनता सज्ञान जनता आहे आणि मोहिते पाटलांना त्यांचा सपोर्ट मिळेल जनतेचा.
आपल्यासोबत ताई आहेत. अ, यंदाचा अकलूज नगर परिषद निवडणूक लागलेली आहे. कुणाला कौल आहे आपला, म्हणजे को कोणत्या बाजूने आपल्याला करणार आहे आपण?
नाही, आम्ही मोहिते पाटलांनाच हे करतो ना, कारण सगळी कामं आमची त्यांनीच केलेली आहेत.
हं.
आम्ही अगोदर रस्ता नव्हता गल्लीत, तर धैर्यशील भाईला सांगितलं की गटार नाही, रस्ता नाही. मग ह्याच्या इलेक्शनच्या अगोदर त्यांनी सगळी सोय आम्हाला करून दिली. रेशन कार्ड राऊतनगरमध्ये अख्खे सत्तर टक्के रेशन कार्ड बंद होते, मग त्यांनी सगळे कॅम्प लावून चालू करून दिले.
बरं. हं.
म्हणजे जे जे सांगतील ती अडचण आम्ही समजा शीतल वहिनीला जरी फोन करून सांगितले की लेडीजची अशी अशी अडचण आहे, मग त्यांनी काय ती फोनवरती सॉल्व्ह करून देते आम्हाला.
म्हणजे कुठल्याही अडचणीला आपल्याला मोहिते पाटील उभा राहत आहेत, म्हणून आपला कौल मोहिते पाटील असणार आहे.
हां, मोहिते पाटील उभा राहते. असणार आहे, हो नक्की.
दुसऱ्या ताई आपल्याबरोबर आहेत. आपलं काय मत आहे सध्याच्या निवडणुकीवर?
मो मोहिते पाटलांनाच देणार.
का म्हणून मोहिते पाटलांना?
त्यांनी सोयीसुविधा करतात, कामं वगैरे करतात सांगितलेली ती, त्याच्यामुळे त्यांनाच देणार.
बरं. सोबत आजी आहेत आणि अ, आजी, कोणाला यंदा मतदान आहे अकलूज नगर परिषदेमध्ये?
हा. मोहिते पाटील.
मोहिते पाटलाला का म्हणून मोहिते पाटलाला?
आमचं सगळं कार्य करतात.
तुम सगळं कार्य करतात, विकास कामं केलीत का मोहिते पाटलांनी?
हां. केले ती.
केले ती. बरोबर. किती वर्षापासून मतदान करताय तुम्ही?
जसं मतदान आहे तसं आम्ही त्यांनाच करतोय.
मोहिते पाटलांनाच?
हा.
आणि यंदा?
यंदा बी त्यांनाच.
बरं बरं. हे मोहिते पाटलाला विश्वास आहे तुमचा.
हा.
बोलो.
कसा आहे यंदाचा कौल? कोणाला मा- म्हणजे कौल आहे आपला?
आता नेहमीप्रमाणे ज्याला देतो त्याला देणार ना.
म्हणजे कोण आहेत ते?
आता हे तर मोहिते पाटलाचंच आहे ना.
बरं बरं. मोहिते पाटलांनी विकास केलाय का?
मग केलंयच की, आता काय गावात आहे म्हणल्यावर.
बरं, म्हणजे आपला कौल मोहिते पाटलांनाच आहे.
हम्म. हम्म. तुतारीच असते ना त्यांची.
हां हां.
असं आहे ना.
बरं बरं, ठीक आहे, चालेल. अकलूज नगर परिषद निवडणूक लागलेली आहे. आपलं अं, मत कोणाला आहे किंवा कौल कोणाकडे आहे आपला?
मोहिते पाटलाला.
मोहिते पाटलांना का? मोहिते पाटलांनाच का?
काय त्यांची कामं हे करतात.
गावाचा विकास करते, वेळेला वेळेला आपल्याकडे येते.
तुम्ही बोलता का ताई? बोला की बोला.
बोला बोलायचं, दोन शब्द फक्त बोलायचं.
अकलूज नगर परिषद निवडणूक लागलेली आहे. आपलं कौल कोणाला आहे?
धैर्यशील मोहिते पाटील.
धैर्यशील मोहिते पाटलांना का कौल कौल का?
त्यांची कामं व्यवस्थित असतात, लक्ष असतं सगळीकडं त्याच्यामुळे.
म्हणजे मोहिते पाटलाला आपला बाजू मत आहे.
हां.
पण दुसरी गोष्ट, भाजप सुद्धा सध्या अकलूजमध्ये तयार करताना दिसत आहे, त्याबाबत काय आपलं मत आहे?
नो कमेंट त्याविषयी.
नाही काय.
चालू आहे.
हं.
म्हणजे आपलं कौल कोणाला आहे? आपलं म्हणजे ब- कोणाला कौल आहे आपला?
कौल आता नेहमी आहे तिकडेच असतो कौल आमचा.
म्हणजे कोण आहेत ते?
काय आम्ही आमच्या भैया साहेबाकडेच असतो इथं.
म्हणजे मोहिते पाटील का?
हां.
बरं बरं.
आमची इच्छा त्यांच्याकडेच आहे पहिल्यापासून, आता कुठं जाऊ?
कामं केलीत का तुमची यापूर्वी?
केले ती.
बरं.
हं.
म्हणून मोहिते पाटलाच्या बाजूने आपण ठामपणे उभा आहे.
हो.